डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधानाच्या माध्यमातून हक्क, अधिकार, स्वाभिमान, सन्मान दिला, एक आत्मविश्वास दिला, ती आत्मविश्वास कुठंतरी इथल्या लोकांना काय होतं, खटकतंय. आणि खटकल्यामुळं ही जी हे लोक माजलेत कशावर? हे माजलेत आरक्षणावर. आणि आरक्षण ज्यांची अवकात आपल्या इथं गुरढोरं राखायची नव्हती, आपल्या इथं शेण काढीत होते, त्याचे बाप आपल्या इथं म्हणजे संडास काढत होता, त्याचा पोरगा आज का अधिकारी कलेक्टर झालंय आणि त्याला आपल्या पोराला साहेब म्हणा लागतंय. क्रांतिकारी जय भीम, Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. कोर्टाने किंवा इथल्या सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या संदर्भात जो निर्णय दिला आहे, SC STच्या जातीमधल्या जे जे सब क्लासिफिकेशन करण्याचा निर्णय दिलेला आहे, SC ST मध्ये क्रिमिलेअरच्या म्हणजे आणण्यासाठी किंवा क्रिमिलेअर हे तत्व लागू करण्यासाठी काय केलेलं आहे, समर्थन दर्शवलेलं आहे त्यांच्या म्हणजे निकालामध्ये. परंतु ज्या पद्धतीनं या आरक्षणाच्या माध्यमातून इथल्या SC STचा विकास झाला, त्याला नोकरी लागली, त्यांचं सही झालं, आणि परत जर त्यांना तिकडे क्रिमिलेअरमध्ये आणि ह्याच्यामध्ये जर आणायचं म्हणलं, तुम्ही आमदार व्हा, तुम्ही खासदार व्हा, तुम्ही म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये म्हणजे प्रगती हासिल करा, परंतु तुमची जात बदलणार नाही, तुमचं स्टेटस बदलणार नाही, तुमचं हेच बदलणार नाही. आणि हे पोटशूळ का उठलेलं आहे, हे पोटशूळ का म्हणजे उठलेलं आहे किंवा इथल्या जातीवादी मनुवादी व्यवस्थेचं पोटशूळ उठलंय असं या ठिकाणी 100% बोललं जातंय किंवा सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय का घेतला असेल? कारण इथल्या जातीवादी मनुवादी व्यवस्थेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधानाच्या माध्यमातून हक्क, अधिकार, स्वाभिमान, सन्मान दिला, एक आत्मविश्वास दिला, ती आत्मविश्वास कुठंतरी इथल्या लोकांना काय होतं, खटकतंय. आणि खटकल्यामुळं ही जी हे लोक माजलेत कशावर? हे माजलेत आरक्षणावर. आणि आरक्षण ज्यांची अवकात आपल्या इथं गुरढोरं राखायची नव्हती, आपल्या इथं शेण काढीत होते, त्याचे बाप आपल्या इथं म्हणजे संडास काढत होता, त्याचा पोरगा आज का अधिकारी कलेक्टर झालंय आणि त्याला आपल्या पोराला साहेब म्हणा लागतंय. ही जी तर म्हणजे मानसिकता आहे, नीच मानसिकता आहे, याच्यातूनच हे क्रिमिलेअर तत्व आणून या देशातील बहुसंख्य आत्मविश्वास, स्वाभिमान मिळवलेल्या माणसाला या व्यवस्थेच्या बाहेर काढायचंय, हे तत्व या ठिकाणी आहे. पुष्पा चित्रपट सर्वांनी पाहिलेला आहे. या पुष्पा चित्रपटा म्हणजे सांगायची गरज नाही, पुष्पा चित्रपट तुम्ही सर्वांनी पाहिलेला आहे. आणि त्या पुष्पा चित्रपटामध्ये अल्लू अर्जुन पुष्पा जो आहे तो काय करतोय, आपल्या त्या मिलच्या बाहेर खुर्ची टाकून म्हणजे एकदम स्टाईलमध्ये पायावर पाय ठेवून, पायावर पाय आडी ठेवून काय करतोय, बसतोय आणि चहा आणि पाव खात बसलेला असतोय. तेवढ्यात काय होते, मालकाच्या गाडीची कर्र कोण तिथे येऊन काय होते, गाडी तिथं एंट्री होत्या, ब्रेक लागतंय आणि ती येत असतानाच काय काय त्यांच्या मालकासोबत जे त्याचा म्हणजे मित्र असेल किंवा कोणी काय असेल, ती म्हणतोय, "ये कौन बैठा है? मिल का मालिक है क्या? किंवा म्हणजे तुम्हारा दामाद जैसा बैठा है किंवा मिल के मालिक जैसा बैठा है?" असं म्हणतोय. आणि मध्ये जात असताना मग ते मालक चिडतोय आणि काय म्हणतोय, "अरे मुकदम, कौन है इधर? ये कैसा बैठा है? आजकल के मजदूर के नखरे भी इतके बढ़ गए हैं की म्हणजे अपने आप को मालिक समझ रहे हैं, दामाद समझ रहे हैं." म्हणजे अशा पद्धतीचं वक्तव्य करतंय आणि परत ती मुकदम त्याच्याकडे येतोय, "अरे तुझे समजता नहीं क्या?" म्हणतोय, "मालिक आ गए, जरा थोडी तो इज्जत कर." मग ती अल्लू अर्जुन पुष्पा त्याचा डायलॉग हे अतिशय महत्वाचा आहे. ती आहे आंबेडकरवाद, ती आहे बाबासाहेबाची शिकवण, ती आहे बाबासाहेबाचा आत्मविश्वास. अल्लू अर्जुन पुष्पा त्या ठिकाणी प्रत्युत्तर देत असतो, "अरे ये टांग मेरी है, ये भी टांग मेरी है, हाँ? उसके लुंगी में मिर्ची काय को लग रही है? हाँ? चल ज्यादा मत बोल" म्हणतोय, म्हणजे मेरा दिहाडी का हिसाब कर. आणि हा जे करतंय आणि त्याच्याकडून 200 रुपये ती मजदूर देतय आणि त्याच्या काय करतंय, ये ले म्हणते, मेरे 100 रुपये आ गए और ये 100 रुपये तेरे मालिक को मार्केट में जाके इज्जत खरीद केला, अशा पद्धतीचे वक्तव्य करतोय. ही जी आत्मविश्वास आणलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, या माणसाच्या इथल्या देह मासाला, इथल्या हाडामासाच्या माणसाला, इथल्या म्हणजे मनुवादी व्यवस्थेने नाकारलं होतं, त्या माणसाला सन्मान देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं होतं आणि ते कुठेतरी घालवायचा प्रयत्न आणि इथले आंबेडकरवादी लोक SC STच्या माध्यमातून एकत्र आहेत, त्यांना तोडण्याचा प्रयत्न आहे. आणि राहुल नागपाल यांनी या ठिकाणी स्पष्ट सांगतो, कारण ते दलित ऍक्टिव्हिस्ट आहेत, त्यांनी स्पष्टपणे आपले विचार माध्यमाच्या समोर मांडलेले आहेत. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की यांना जो पुळका आलेला आहे, इथल्या म्हणजे शेवटच्या घटकापर्यंतच म्हणजे ही मिळालं पाहिजे, संविधान म्हणजे तरतुदी गेल्या पाहिजे, आरक्षण गेले पाहिजे. एवढा पुळका आहे तर तुम्ही बॅकलॉग भरा, एवढा पुळका आहे तर तुमचे सगळ्या म्हणजे त्यांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवा, एज्युकेशन पोहोचवा, सगळ्याच गोष्टी पोहोचवा. आणि हे जे रक्षक आहेत या जातीतल्या प्रमुख जाती SC ST मधल्या, त्यांना कुठेतरी कमजोर करायचं आणि कमजोर करून हे आरक्षण धीरे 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 काय करायचे, खतम करायचे, अशा पद्धतीची व्यूहरचना या देशामध्ये आखली गेलेली आहे, असं या ठिकाणी मानलं जात आहे. ओके, मी थांबतो या ठिकाणी. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय ते निश्चितपणे आम्हाला प्रतिक्रिया कळवा. आमचं चॅनल आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.